परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथसांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, तीस ऑगस्ट. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओम. देहबुद्धीसी अंत यावा, संसार बंध तो तुटावा. अक्षय आनंदाचा ठेवा, प्राप्त व्हावा जीवासी. तरी गुरुचरणी लागावे, उपदेश मात्रे पावन व्हावे. गुरुवाक्य चिंतनी रमावे, हृदयी धरावे गुरुपाय.
सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण. ही उपदेशाची खूण अंतरी विवरोनी पहावी. तेणे चित्तासी सजगता सहजची ये प्रसन्नता. स्वरूप सुखाशी ऐक्यता श्री गुरु कृपे प्राप्त होय. चिंतने चिंतने तद्रूपता निजवस्तू लाहे भाग्यवंता. शुद्ध बुद्ध मुक्त आत्मता अंतरंग समता तो पावे. पुनरपि वृत्तींचा उदय होता येतसे भवप्रत्यय. सोहम शब्दी करुनी निश्चय पवन मनोजय साधावा. पाठी भ्रूलता संगमी चित्त वृत्ती ठेवोनी राखी साक्षित्व. वृत्तीलोपे उरे शून्यत्व तेही गळोनी ब्रह्मत्व उरे. पाहते पाहणे आटोनिया केवल अस्तित्व उरोनिया. ज्ञप्तिमात्र स्वरूपी भरोनिया एकला गोसाविया गुरु उरे. सर्वत्रास सुख समृद्धी सहजानंदे निजात्मगोडी. आवडी उरो अंतर मकरंदी गुरुपदारविंदी चित्त जडो. ओ.